तर नव्वद सालापासून मी काम करतोय. कमिटमेंट हा फार आजच्या तारखेचा विषय महत्त्वाचा आहे. म्हणजे मी आता तर हे सगळं सातत्याने इतकं करत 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 आज जवळजवळ माझी आता साठी होईल, म्हणजे वर्षाच्याच तारखा दिलेल्या असतात कार्यक्रमाच्या, तर त्या तारखा पाळून कसा पंच घ्यायचा, कसं बोलायचं. मुळात प्रेक्षक जेव्हा हसत असतात तेव्हा आपण काही बोलायचंच नाही. म्हणजे बॉक्सर भाई म्हणजे संजय दत्त बरोबर मी काम करत असताना, बुटक्या मेरे गोद में आएगा, मैं तेरे को उठाएगा, किडे तुझ्यातले, हा काय चाललंय? मी बोललो सर माझ्या नाही बाबा बाबा. आज फेमस होण्याचं कारण तेच आहे की तुम्हीच, पण इकडे ना एका स्क्रिप्टची ओपीडी होते, म्हणजे त्याची चीरफाड होते. मुद्दा काय असतो की लेखकाने कित्येक वर्ष त्याच्यावर काम केलेलं असतं, डिरेक्टरच्या डोक्यात ते सिनेमा व्हिज्युअल असतो की कसा मला बनवायचा. ती तुमची सवय तुम्ही मोडता आणि मग अचानक नाही काय भेटलं तर तुम्ही त्रास होतो, त्याचा त्रास करायचा नाही.
सर्वांना अगदी मनापासून नमस्कार. आणि मंडळी, आज मी आलेलो आहे महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाच्या सेटवरती आणि हा कार्यक्रम आपण पाहू शकतात सोमवार ते बुधवार रात्री नऊ वाजता. आता माझ्यासोबत आहेत एक चतुरस्त्र अभिनेते अरुण सर, आणि मनापासून एक तर स्वागत आहे. आज काही औचित्य नाहीये, मी आज आज आमचं कुठल्याही शोचं प्रमोशन नाहीये, सहज गप्पा. पण मला ना खूप उत्सुकता लागून राहिलेली आहे की इतकं सातत्य तुम्ही टिकून ठेवलेलं आहे इतक्या वर्षांमध्ये. म्हणजे काही कार्यक्रम होते तुमचे जे पूर्वी आणखी काही वाहिन्यांवरती वगैरे चालायचे, आजतागायत त्याच्यामध्ये खूप तुम्ही प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही व्हरायटी दिलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही नाटकं केली, त्याच्यानंतर चित्रपट केले, वेबसिरीजसुद्धा काही येतीलच. बट काय आहे असं की एवढं सातत्याने एक तो जॉनर मेंटेन करणं?
खरं तर माझी सुरुवातच एकोणीसशे नव्वद साली झाली. म्हणजे सुधाताईंचं मी शिबिर केलं, शिबिरातून केदार शिंदे भेटला आणि केदार शिंदेनी महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमात गेलो. तर नव्वद सालापासून मी काम करतोय. तर मग तेव्हा फोन नव्हते, पेजर नव्हते, काही नव्हते. तरी पण आपल्या कार्यक्रमाची वेळ, कार्यक्रमाचं टायमिंग, म्हणजे ज्याला आपण कमिटमेंट हा विषय आहे तो मी पाळायचा प्रयत्न केला आहे. कधीतरी नाटकाच्या प्रयोगाचा गोंधळ व्हायचा, म्हणजे दीनानाथला प्रयोग असेल तर मी आपल्या परेलचं दामोदर हॉलला पण मी गेलो आहे. म्हणजे तेव्हा डायरी बिरी अशा खूप पद्धती असायच्या. पण कमिटमेंट हा फार आजच्या तारखेचा विषय महत्त्वाचा आहे. म्हणजे मी आता नव्वद सालापासून मी अनेक कार्यक्रम केले, अगदी कोपरखळीपासून कॉमेडी एक्सप्रेस पासून तर मी साधारण सिरियलमध्ये, म्हणजे मला पहिला चान्स केदार शिंदेने दिला याच्यात, पहिला सिनेमा संगीत कुलकर्णी सरांनी दिला.
अ, पहिलं प्रोफेशनल नाटक अजित भगत सरांनी दिलं. पहिलं हिंदी सिनेमा अ, महेश मांजरेकर सरांनी दिला मला. तर हे सगळं सातत्याने इतकं करत, करत, करत आज जवळ-जवळ माझी आता साठी होईल, म्हणजे दोन नोव्हेंबरला साठ वर्ष पूर्ण होतील.
<chuckles> म्हणजे वेगळी एक इनिंग सुरू होणार आहे, पण वाटत नाही हां.
हां, पण तर साठ वर्षामध्ये माझा प्रयत्न हाच राहिला की कमिटमेंट. हल्लीच्या नवीन पिढींचा किंवा हल्लीच्या नवीन मुलांचा हाच गोंधळ होतो, की जर का तुम्हाला अ, नाव मिळालं, प्रसिद्धी मिळाली, तर हलतात ते. म्हणजे अ, दुसऱ्या कार्यक्रमाला वेळ देतात, हे देतात, ते देतात. पण माझं म्हणणं आहे की ज्या कार्यक्रमाने तुम्हाला मोठं केलंय, त्या कार्यक्रमाला आधी आपण वेळ देऊया आणि त्यातून उरलेला दिवस आता मी करतो की मी जाहिरात करतो, मी माझं वस्त्रहरण नाटक करतो.
हो.
अ, त्याच्यानंतर सिनेमामध्ये तर जेव्हा मध्ये वेळ मिळतो अ, सुट्ट्यांमध्ये, कारण आम्हाला एक वर्षाच्याच तारखा दिलेल्या असतात कार्यक्रमाच्या. तर त्या तारखा पाळून आपण काम करत आलेलो आहे. आजपर्यंत म्हणजे अ, टचवूड की अजून मी घरी बसलेलो नाही कधी.
बरं.
काम जे सुरू झालंय ते सुरू झालेलं आहे आणि याच्याही पुढे आपण काम करत राहणार.
हो. हो, मला तोच एक प्रश्न आहे, की आत्ताच्या घडीला कॉमेडी स्टार म्हणून एस्टॅब्लिश होणं हे तसं म्हटलं तर खूप आव्हानात्मक आहे.
हो.
याचं रिझन म्हणजे एकदा कॉमेडी जॉनर अ, आधी आत्मसात करायला वेळ लागतो.
हं.
कारण का त्या पद्धतीचं एक तर लेखन समजून घ्यावं लागतं आणि ते हसवणं हे आणखीन मोठा टास्क असतो.
हं.
कारण का आपल्याला आधी त्याच्यामध्ये रुजावं लागतं.
हं, हं.
तर हे सगळं कसं एवढा सगळा पिरियड सगळा कसा तुम्ही जुळवून आणता? अ, सातत्य काय आहे यामागचं? रिहर्सल वेगळी घरात काही तुम्ही अ, करतात का? किंवा त्या पद्धतीने ग्रूम करण्यासाठी कोणाकोणाचं मार्गदर्शन असतं?
खरं तर अ, म्हणजे आत्तापर्यंत जसं मला तसं म्हणावं तसा गुरु नाही. म्हणजे एक प्रॉपर गुरु लागतो ना, प्रत्येक क्षेत्रातला एक गुरु असतो. तसा गुरु म्हणावा तसा नाहीये. तर अ, तो गुरु नाही, पण प्रत्येक माणसाची त्या त्या निमित्ताने त्याने सपोर्ट केला. म्हणजे महाराष्ट्राची लोकधारा करताना पद्मश्री शाहीर साबळेंनी मला खूप सपोर्ट केला. कसा पंच घ्यायचा, कसं बोलायचं, कसं बोलायचं हे त्यांनी मला आवर्जून थांबवून अ, कार्यक्रमाच्या वेळी आधीच भेटून मला सांगितलं, की अशा प्रकारे अ, थोडंसं मुळात प्रेक्षक जेव्हा हसत असतात, तेव्हा आपण काही बोलायचंच नाही.
हं.
माझा एक डायलॉग झाला, काहीतरी विनोदी मी केलं, तर प्रेक्षक हसत असतील, तेव्हा मूव्हमेंट करायच्या.
अशा मूव्हमेंट करायच्या. जेणेकरून ती वेळ अ, मारली जाते आणि जेव्हा तुम्हाला दुसरा डायलॉग बोलायचा ते प्रेक्षकांचा आवाज हळू-हळू कमी होतोय हे अंदाज घेऊन बोलायचं. नाहीतर काय होतं, आपल्याला तो पहिला जो लाफ्टर आलेला असतो त्या लाफ्टरमध्ये आपण बोललो, तर मग आपलं दुसरं वाक्य लोकांना ऐकायला येत नाही आणि मग ते काय काय झालं आणि का असं झालं ते कळतं. तर हे सुरुवात तिथूनच झालेली आहे. प्रत्येक गोष्टीत नशिबाने एक अ, महेश मांजरेकरांनी मला अ, हत्यार सिनेमामध्ये एक गाणं गाण्यासाठी मला खूप सपोर्ट केला. म्हणजे बॉक्सर भाई म्हणजे संजय दत्त बरोबर मी काम करत असताना ते गाणं तीन दिवस शूट झालं. खरं तर एकच दिवसाचं काम होतं, पण ते तीन दिवस शूट झालं. आणि संजय दत्तच्या लक्षात आलं की ये मेरा गाना है साला, ये मेरे से अच्छा भाव खा रहा है इस गाने में. तर त्याला काय माहीत, त्याला वाटलं की बुटक्या मेरे गोद में आएगा, मैं तेरे को उठाएगा. तो मैं बोला, ठीक है सर, आप बोलो मैं करेगा ना. तर आमच्या दोघातच ठरलं. गणेश आचार्यजी कोरिओग्राफर, महेश मांजरेकर सर त्या सिनेमाचे डिरेक्टर. आमच्या दोघातच ठरलं की हे असं करायचं. आणि जेव्हा ती लाईन आली तेव्हा संजय दत्तने नेमकं मला असं उचललं, उचलून धरलं आणि काही क्षणातच त्याने मला खाली सोडून टाकला. महेश मांजरेकर सर तिकडून आले, मला म्हणाले, किडे आहेत तुझ्यातले, हा काय चाललंय? मी बोललो, सर माझ्या नाही, बाबा बाबा. तो बाबाला विचारलं, बाबा क्या हो गया? अरे नहीं, मेरे को लगा साला ये हल्का होगा, बहुत हेवी है ये. आणि मग बोलला की क्या करेंगे? बोलला नहीं मैं इसको उठाएगा. तर तुम्ही जर गाणं बघितलं ते बॉक्सर भाई, तर त्याच्यात मला तो शेवटी उचलून घेऊन जातो.
हो.
तर त्या त्यावेळी हे लोक सगळे सपोर्टर, त्या त्यावेळी गंमत. आज फेमस होण्याचं कारण तेच आहे की तुम्ही चांगलं काम करा, सपोर्ट करा एकमेकांना, तर तुम्हाला तो बोलतो नाही नाही वो अच्छा बंदा है, उसको लेंगे तो काम करेगा.
नक्कीच.
आता मराठीत कॉमेडी एक्सप्रेस बरोबरचे माझे अनेक कलाकार आहेत.
हो.
हां, तर आज मी काम करतोय म्हणजे सातत्याने, ते ह्याची म्हणणंच ते आहे. तुम्ही जे असेल प्रत्येक वेळी डिरेक्टर बदललेला आहे. म्हणजे आत्तापर्यंत आम्हाला डिरेक्टरनी सांगायचं की बाबा हा हा डायलॉग घे, स्क्रिप्ट पाठ कर, चला करूया, असं करायचं. पण इकडे त्याचा फायदा काय झाला हास्य जत्रेत, म्हणजे कॉ कॉमेडी एक्सप्रेसमध्ये सुद्धा सर स्क्रिप्ट वाचायचे, आम्ही आमचं करायचो. फक्त त्याच्यातल्या काही गोष्टी काही पंच येत नसतील, काही येतं तर ते सांगायचं की हे असं घे, तसं घे करायचं.
हां.
पण इकडे ना एका स्क्रिप्टची ओपीडी होते, म्हणजे त्याची चीरफाड होते.
<chuckles>
म्हणजे ऑपरेशन थिएटरमध्ये आपलं ओपीडी म्हणजे ऑपरेशन थिएटर.
तोच. येस.
तर तिथे सचिन गोस्वामी, सचिन मोठे सर बसतात आणि आम्ही रीडिंग करतो जेव्हा वाचतो, तेव्हा मग सांगितलं जातं की असं नाही, असं करा, तसं नाही, तसं करा. तर दुसऱ्या दिवशी ते आम्हाला खूप सोपं होतं काम करायला. आतापर्यंत आम्ही आमच्या मनातली आतली कॉमेडी करत होतो, तेव्हा लोकांना हसत होतो.
हां.
इथे सिच्युएशनल कॉमेडी करून, म्हणजे कॉमेडी नाही पण एक सिच्युएशन काही घडतं त्याला ऑटोमॅटिक लोकं हसतात, विनोद करतात.
हां. एक्झॅक्टली. बरोबर.
तर इथे त्याचं ॲज अ डिरेक्टर म्हणून यांनी इथे खूप आम्हाला सपोर्ट केला आहे.
एक्झॅक्टली.
हां,
मग मला एक सांगा, की आता सिच्युएशनल कॉमेडीमुळे तुमच्यातल्या ॲक्टरला व्हर्सटॅलिटी ही अनुभवायला मिळतीये का? आणि अ, सातत्याने नवनवीन स्किट समोर येत गेल्यामुळे एक अ, म्हणजे म्हणतो ना अभिनेत्याला एक अ, तेच असतं स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी माध्यम. तर अ, काय वाटतं?
म्हणजे आत्ता नवीन ये येणाऱ्या लोकांना मी एकच सांगू शकतो की प्रत्येक गोष्टीचं ऑब्झर्वेशन करा. घरातून बाहेर पडल्यापासून तर तुम्ही जिथे कामाला जाल, सेटवर जाईल, तर तिथे तुम्हाला रस्त्यात प्रत्येक माणूस भेटतो. म्हणजे अगदी बूट पॉलिश करण्यापासून तर cycle repairing, Driver, watchman, तर ह्याचं ऑब्झर्व करा.
driver.
तो कसा करतो, कसा बोलतो. वॉचमन सकाळीच साहेब नमस्कार. एखाद्या साहेबाला काय त्या वॉचमनला काही अपेक्षा असेल ते, साहेब नमस्ते साहेब, नमस्ते नमस्ते, आपल्याला वाटतं याला काहीतरी द्यायला पाहिजे.
<chuckles>
तर प्रत्येक कॅरेक्टर तुम्हाला जसं स्क्रिप्टमध्ये येईल तसं करायला. आता नेपाली असू दे, भोजपुरी असू दे, कोल्हापुरी असू दे, घाटावरचं असेल किंवा माझा आगरी असेल, कोकणातला असेल, तर आम्ही का करतो? तर त्या त्या भाषेची थोडी थोडी आम्हाला जाणीव असल्यामुळे आम्हाला ते कॅरेक्टर करणं सोपं जातं.
जाण. बरोबर.
म्हणून प्रत्येक कलाकारांनी हे गोष्ट, भाषेचे ऑब्झर्वेशन, कॅरेक्टरचं ऑब्झर्वेशन करणं फार गरजेचं आहे.
एक्झॅक्टली.
तेव्हा तुम्ही या क्षेत्रात टिकून राहाल. म्हणजे तुम्हाला सांगायची गरज नाही. आता कितीतरी नट असे आहेत की मोनोटोन्स केल्यामुळे ते मागे पडले.
अच्छा.
पण ज्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे, भाषेची व्हरायटी आहे, ज्यांची ज्यांच्याकडे क्वालिटीची व्हरायटी आहे, कुठले कॅरेक्टर द्या का.
हां.
म्हणजे बऱ्याचदा मी आमचं सिनेमाचे पैसे डिलिंग झाले किंवा डेट फायनल झाली तर मी सांगतो, सर स्क्रिप्ट पाठवू का? तर मी म्हणायचो नाही, सेटवर तिथे मला वाचायला द्या. मुद्दा काय असतो की लेखकाने कित्येक वर्ष त्याच्यावर काम केलेलं असतं. डिरेक्टरच्या डोक्यात ते सिनेमा व्हिज्युअल असतो की कसा मला बनवायचा. त्यात आपण जाऊन सांगायचं, सर ऐसा डायलॉग लिहेगा तो चलेगा क्या, मैं ऐसा करेगा चलेगा, कशासाठी?
आपल्याला ज्या कामाचे पैसे मिळाले असतात, त्यांनी सांगितलेलं काम आपल्याला ते करायला पाहिजे. मग तिथे जाऊन अ, राडे होतात, की हा नट अरे आता आम्हाला शिकवायला लागला किंवा हे. तर हे न करता आपण सांगितलेलं काम केलं, तर तुमची इंडस्ट्रीत राहण्याचे दिवस
जास्त चांगले.
चर्चा होती ना, की नाही यार त्याचं काही टेन्शन नाही.
हो.
ना त्याचं स्पॉट बॉयशी भांडणं होत, ना त्याचं सेटवर कोणाशी भांडणं होत, ना त्याचं काय होतं. अच्छा बंदा है, काम करो.
एक्झॅक्टली. बरोबर.
आता इथे सुद्धा आम्ही येतो, तर आपल्या घरी काय मिळते आपल्याला? चहा. तर इथे येऊन मी बोलणार कॉफी लेके आओ. तर मला चहाच पाहिजे ना.
<laughs> हो.
तर मला चहाच लागतो घरात, मी पितो.
हो, हो, हो.
तर इथे कशाला कॉफी?
एक्झॅक्टली.
ती तुमची सवय तुम्ही मोडता आणि मग अचानक नाही काय भेटलं तर तुम्ही त्रास होतो. त्याचा त्रास करायचा नाही.
एक्झॅक्टली. पण मला एक सांगा, की आता अ, म्हणजे कॉमेडी शो सुद्धा आता अ, सातत्य त्याच्यामध्ये राहणं कुठल्याही वाहिन्यांवरती हे एक खूप टास्क आहे आणि हास्यजत्रेने ते सातत्य टिकवून ठेवलंय. अ, काय वाटतं तुम्हाला ह्याच्यामागचं रिझन काय असावं? लेखन कौशल्य आहेच, त्याशिवाय अ, कॅरेक्टर्स जे बिल्ट अप होतात ते लोकांना आपलेसे वाटतात, हे म्हणजे मी पर्सनली माझं ऑब्झर्वेशन आहे. पण तुम्हाला एक नट म्हणून जे काही जाणवतंय ते काय आहे?
खरं तर आता म्हणजे तेवढा टी आर पीचा आधी सुरुवातीला सुरुवातीला शो नव्हता हा.
बरोबर.
लॉकडाऊनच्या काळामध्ये सगळे अ, चॅनलवरचे कार्यक्रम बंद होते आणि एकमेव हा शो होता हास्य जत्राचा, जो फक्त मराठी भाषिकीच्या लोकांनीच बघितलेला नाही, की मराठी ज्यांना भाषा येते त्यांनीच नाही पाहिलंय.
हिंदी लोकांनी पण पाहिलं.
तो हिंदी, पंजाबी, गुजराती, गुजराती प्लस नेपाली, भैये ह्या सगळ्यांनी हा कार्यक्रम बघितला आणि हा कार्यक्रम सगळ्यांना आवडतोय.
कोकणी.
हे जरी वेगवेगळ्या भाषेतली लोकं असतील, हे सगळे माझे मित्र आहेत. म्हणजे अ, गुजराती फॅमिली ही मला तारक मेहतामुळे जास्त ओळखते, पण ती हास्य जत्रा पण बघते. ते सांगतात की मैं गुजराती है, बट तुम्हारा प्रोग्राम मैं देखता है, बहुत मजा आता है. हम लोग कहीं जाते तो उडवे देखते तो बहुत मजा आता है. इव्हन ठाण्यात मी एका ठिकाणी जेवायला गेलो होतो, मी माझ्या बायकोला घेऊन. तर आम्हाला खाई फार काही खायचं नव्हतं. एक लिटिल म्हणून आम्ही उडपीत गेलो. तर उडपीतच्या बॉसला कळलं की हास्य जत्रेतला माणूस आला. मग आम्ही सगळे जेवण बिवण झाल्यानंतर सर बिल, तो तो बिल नाही सर ने बोला बिल, तो बोला किधर है सर तुम्हारा पता. त्यांना भेटलो तर ते म्हणाले मैं शेट्टी हूँ.
पर तुम्हारा मैं प्रोग्राम देखता हूँ. तुम्हारा कॉमेडी बहुत अच्छा है. तुम्हारा जितने भी लोग हैं सब बहुत अच्छा काम करते हैं. तो मेरी तरफ से आज गिफ्ट है तुमको." म्हणजे शेट्टी किंवा अ, साऊथ इंडियन माणूस असून सुद्धा आपला कार्यक्रम बघतो आणि त्याला अ, आनंद होतो.
हो, हो.
याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला?
एक्झॅक्टली. मध्यंतरी एक रॅप साँग सुद्धा आलेलं होतं.
हां.
असे खूप कमी वेळेला होतं, की कॉमेडी अ, शोवरती एखादं रॅप साँग बिल्ट अप होते आणि मग ते व्हायरल होते.
हां. आहे.
हे सगळं काय सांगाल, त्या साँगची एक गंमत होती वेगळी.
Yes, yes. खरं तर अ, जो रॅपर ज्यांनी लिहिलंय किंवा ज्यांनी गायले, हे दोन्ही हुशार पोरं आहेत. यांनी आधी अ, अख्खी हास्यजत्रा अ, वाचली किंवा पाठ केली आणि प्रत्येकाचे कॅरेक्टर काय आहे?
स्टडी केली. हो.
आणि मग ते करून त्या अंगाने कसं जाईल? म्हणजे त्यांनी ट्रेनमधले पण काही किस्से, त्यांनी अ, चाळीतले पण, इकडचे-तिकडचे आणि त्यात आमचे कॅरेक्टर सुद्धा भरले. त्यामुळे ते रॅपला जास्त गंमत आली. अ, बऱ्याचदा असंच होतं, की तुम्ही अ, त्या कार्यक्रमाची तुम्हाला माहिती असणं फार गरजेचं असतं आणि नेमकं त्याच अ, झालं अ, या रॅपमुळे आणि हा रॅप लोकांना खूप आवडू लागला. कारण त्यातले कॅरेक्टरचं नुसतंच दिसणं होत नव्हतं, ते त्याचे स्टाईल होते. म्हणजे जसं आमचं श्यामचा "ये या" ते आहे किंवा अ, चेतनाचं माई ते आहे.
हं.
तर ते जे सीरीज खूप चाललेले आहेत, त्याचे त्या रॅपमध्ये काही क्ष डायलॉग आल्यामुळे, त्याचा साउंड आल्यामुळे त्या रॅपला फार गंमत आली आणि खूप बरं वाटलं आणि तो रॅप सगळ्यांनीच ॲप्रिशिएट केला.
हं, हं. येस.
या आपल्या गुढीपाडव्याच्या दिवशी तर आम्ही चौकात तो रॅप सादर केला आणि लोक आणि जाम लोकांनी एन्जॉय केला तो.
हो, तो ह्याच्या गिरगावात अ, झालेलं ना? Yes, yes. अगदीच जाता-जाता मला विचारायचं आहे, की चतुरस्त्र आता नट अ, म्हणून खूप काळ एस्टॅब्लिश राहण्यासाठी आणि प्लस कॉमेडियन म्हणून अ, म्हणजे आपली ओळख अ, सातत्य त्याच्यामध्ये ठेवणं, हे अ, तुम्हाला हे कसब जमलं.
हं. हं.
पण हे आजच्या जर पिढीला जर टिकवायचं असेल, जी तुमच्या क्षेत्रामधली जी मंडळी आहे, जी या क्षेत्रात येऊ पाहणार आहेत.
हं, हं.
ऑफकोर्स प्रत्येकासाठी त्या गोष्टी लागू पडतीलच असं नाही, पण तुम्ही ऑब्झर्वेशन काय? तुमचं त्यांना सांगणं काय आहे? कारण का आता एवढे एकांकिका बनतायत, एवढे आता प्लॅटफॉर्म्स पण निर्माण झालेत, एवढ्या कलाकृती होतात आणि त्याच्यामध्ये अ, स्वतःचं एक स्थानसुद्धा वेगळं निर्माण करायचं आणि अनेकांना कॉन्फिडन्स होत असतो. सो तुम्ही एक सीनियर म्हणून काय तुमचं सांगणं आहे?
तर तेच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, की प्रत्येक कसं आहे, की तुम्ही सगळ्या गोष्टी करायला बांधील असतात आपापल्या परीने. कारण तुम्ही स्वतःचे निर्णय घेऊ शकता. पण ज्या कार्यक्रमाला अ, कंटिन्युटी आहे, ज्या कार्यक्रमशी तुमचं कमिटमेंट आहे, दर महिन्याला त्याच्या तारखा असतात. म्हणजे आम्हाला आता डायरेक्ट मार्च टू मार्चच्या तारखा मिळतात.
बरं.
म्हणजे एक वर्ष तारखा जेव्हा माझ्याकडे असतात तेव्हा माझी जबाबदारी ही आहे की कमिटमेंट पहिला त्यांना देणं. तर कमिटमेंट पाळणंच ही गरज आहे. म्हणजे सगळ्याच गोष्टीत आतापर्यंत not necessary असं आपण सिरियल असेल, not necessary cinema, ह्या सगळ्या गोष्टीत म्हणजे फक्त सिरियललाच टायमिंग द्यायचा बाकीचं असं नाही. तर सिनेमाला पण तुम्ही जर कमिटमेंट पाळली असेल तर सिनेमाच्या तारखा एकदा फायनल झाल्या, कारण त्यानुसार सगळ्या गोष्टी घडतात. आणि मग एका माणसामुळे सगळ्या शेड्यूल हलवायला लागतं आणि मग डिस्टर्ब सगळेच होतात आणि मग चर्चा होते, कुणी केलं असं तर त्याने केलं. तर मी आजपर्यंत तोच प्रयत्न केला आहे की अजिबात शेड्यूल एकदा तुम्हाला फायनल तारीख दिली की दिली. आता माझा गॅप होता तर मी दुसरीकडे तारखा दिल्यात आणि यांचं हास्य जत्रेचं एक इव्हेंट आलं तर मी नाही म्हणालो, कारण मी त्याला कमिटमेंट दिली होती.
हं.
त्यांच्या तारखा खाली होत्या. म्हणजे तुम्ही ह्या तेव्हा आपले काहीच प्रोग्राम नव्हते, खाली होते. मग ते दिवस मी लोकांना दिले, तर त्याचा कोकण दौरा लागला, तर कमिटमेंट त्याला दिली. तर कमिटमेंट जेव्हा तुम्ही देता तेव्हा खालीवर नाही करायचं आणि ती पाळणं गरजेचं आहे. तरच या क्षेत्रात, कारण ही फारच म्हणजे आपण ज्याला म्हणतो छोटीशी इंडस्ट्री आहे आणि अशी गोल आहे, आपल्याला फिरून पुन्हा तिथेच यायचं आहे. म्हणजे काय, तर आता आम्ही गोव्यात समजा पूर्वी नाटकं करायचो, प्रयोग करायचो गोव्यामध्ये. तो गोव्यात सुरुवातीला लोकांनी दारू पिऊन किती मस्ती केली, किती धिंगाणा केला, काय लफडी झाली. तर आम्ही शिवाजी मंदिरला आतमध्ये सेटवर पोचेपर्यंत किंवा वॉशरूमला जाईपर्यंतच गेटवर सांगायचा, तुम्ही गोव्यात मजा केली ना रे, धमाल केली.
<chuckles> एवढे
ती इतकी छोटी इंडस्ट्री आहे,
एवढी पोहोचायची तेव्हा?
लगेच कळतं, कारण ह्यांचे असतात ना कॉन्टॅक्ट बॅकस्टेजवाल्यांचे, प्रोड्युसर.
प्रोड्युसरचे.
कारण सामान टाकलं की ते सुरूच होतात ना, की बाबा अरुण कदमनी मस्ती केली, याने दारू पिऊन <chuckles> धिंगाणा घातला, याने लफडं. तर हे हे म्हणून तुमचं काम म्हणजे हां, म्हणजे मी तुला ह्या यावेळी आता सांगायला हरकत नाही.
चोख.
मुकुंद म्हणून नाटकाच्या बोर्डवरती लिहिणारा पोरगा होता, जो पूर्वी नाटकाच्या थे काम करणारे लोक म्हणजे कोण, प्रशांत दामले, सुकन्या कुलकर्णी, संजय मोने, आपले या मोठ्या मोठ्या लोकांचीच नाव असायची, आमची नावं नसायची. म्हणजे आम्ही अगदीच नवीन आलो होतो. तर लेकुरी उदंड झालीमध्ये प्रशांत दामले, सुकन्या कुलकर्णी आणि जयवंत वाडकर अशा दोघा तिघांची नाव असायची. पण जेव्हा माझं काम बघितलं मुकुंदनी, त्या रायटरनी, तेव्हा सुधीर भटाला सांगितलं की अरुण कदमचं नाव लिहू का हो? सुधीर म्हटलं का? तो मजा आणतो, मस्त प्रेक्षक टाळ्या टाळ्या देतात, लाफ्टर देतात आणि चांगला नट आहे, तर लिहू का?
तर ते लिहिणं म्हणजे ही गोष्ट तुमच्याकडून होणं तेवढीच गरजेची आहे. मग लोकं ॲप्रिशिएट करतात ना आपोआप.
एक्झॅक्टली.
तर तेव्हापासून आपण प्रयत्न करतोय की आपलं काम जे असेल छोटं-मोठं, म्हणजे बऱ्याच म्हणजे आधी विजय केंकरे सर पण म्हणाले की अरुण तुला ना चांगला मोठा रोल मिळणं फार गरजेचं आहे. छोट्या-छोट्या कॅरेक्टरमध्ये तू आज खूप हे केलंस आहे. पण मग छोटं असू दे मोठं असू दे, आपण ठरवायचं नाही. छोटं पण तेवढंच वाजवायचं, मोठं पण तेवढंच वाजवायचं.
नक्की.
म्हणजे छोटे एक एंट्री आणि काय नाही. जे मिळेल काम ते ताकदीने तुमच्यातल्या आतल्या टॅलेंट भरून ते काम केलं, त्याची चर्चा होते आणि त्याची हंड्रेड पर्सेंट चर्चा होते.
नक्कीच.
मग म्हणजे अगदी छोटं होतं, म्हणजे शिवाजी मंदिरला मी तेव्हा फार कमी काहीतरी केलं होतं सीरियल, आणि ज्याचे शंभर एपिसोड झाले तर तोही माझ्याबरोबर उभा होता.
नक्कीच.
तर लोकं येऊन माझ्याबरोबर फोटो काढत होते.
<chuckles>
तो बोलतो, साला तुझे आता चार ते पाचच एपिसोड झाले, लोक कळलं तुम्हाला. मला काय म्हणायचं की असं काम करा की ते लोकांना आवडलं पाहिजे.
एक्झॅक्टली. येस. आणि अ, नक्कीच तुमच्या सगळ्याच कामाचं कौतुक आहे. हास्यजत्रेच्या माध्यमातून तर तुम्हाला लोकं तुम्हाला भेटतातच आहेत आठवड्यामधून. अ, आणि अशीच तुम्ही छान-छान तुम्ही कामं करत राहा. आम्ही खरं तर खूप लहान आहोत तुम्हाला अ, आणखीन काही बोलण्यासाठी. बट येस, अ, प्रेक्षक म्हणून एक शुभेच्छा नक्कीच आहेत. परत आपण काहीतरी नक्कीच भेटू कुठल्यातरी विषयावरती संवाद साधण्यासाठी. खूप छान वाटलं आणि thank you so much ultra मराठीसोबत आपण संवाद साधला यासाठी. Thank.